अ, माझं नाव अ, सचिन लक्ष्मण चाफे. आज अ, दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी लोकसभा विधानसभा सॉरी विधानसभा विधानसभेचे निवड निवडणुका अंतर्गत मतदान चालू आहे आणि या मतदानाअंतर्गत प्रत्येक गावागावात अ, मतदानाचे केंद्र उभं राहून मतदान चालू आहे आणि त्यासाठी प्रत्येकानं आपलं हे लोकशाहीचा अधिकार आहे, त्यामुळे तो अधिकार प्रत्येकाने बजावावा ही सर्वांना मी विनंती करतो. आणि त्याचबरोबर आपल्या देशाला उदाहरणार्थ या प्रगतशील देण्यासाठी आपण सर्वांनी कार्यक्षम राहून आणि या देशाच्या विकासासाठी आपला सर्वांचा हातभार लावावा ही सर्वांनी या माध्यमातून विनंती करतो. आणि विशेषतः म्हणजे आज हा देश जसा सो पूर्वी सोन्याची चिडिया म्हणून ओळखला जात होता, तर त्यासाठी होणारा जो विकास आहे तो विकास म्हणजे पर्यटन विकास असेल, माणसाचा इंडिव्हिज्युअल विकास असेल, स्वतःचा स्वतःचा वैयक्तिक विकास असेल, हा विकास होण्यासाठी आज मतदान करणं हे सर्वात आज काळाची गरज आहे आणि ती काळाची गरज असताना आपण सर्वांनी तो करणं हे आपला सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. हा लोकशाहीचा एक भाग म्हणून आपण सर्वांनी आपलं हे मतदान करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.